हाय, हॅलो, नमस्कार. पर्वाची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत wet n joy या रिसॉर्टला. बघूया आपण. तर हे आहे wet n joy. हे जे आहे ते पूर्ण पार्किंग आहे. बसेस इथे पार्क होतात. फोर व्हीलर, टू व्हीलरसाठी पार्किंग वेगळी आहे. इथे बसेससाठी खूप मोठी पार्किंग आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे आपण एंट्री केली की ह्याच्यानंतर इथे आपली बॅग वगैरे चेक होते आणि त्याच्यानंतर आपल्याला असे बेल्ट दिले जातात हाताला लावायला. हा बेल्ट आहे, हा असा बेल्ट दिला जातो आणि त्याच्यानंतर इथे फ्रंटला एंट्री आहे. तिथून आपण आता एंट्री करूया. मी तुम्हाला थोडंसं व्ह्यू दाखवते. खूप मस्त असं आहे. ही मेन एंट्री आहे. आपलं बेल्ट दिले, बँड वगैरे चेक झालेला आहे आणि ही एंट्री आहे. इथून ह्या राईड्स पण तुम्हाला दिसत असतील. तिथे मस्त अशी फाउंटन आहे.
सेम मेंटल डिसऑर्डर आहे आपल्याला. सेम मेंटल डिसऑर्डर आहे, डिसऑर्डर आहे.
ह्या अशा राईड्स आहेत, बाहेरून दिसतात. आणि ही इथे सर्वात एंट्री, आतमध्ये आल्यानंतरची ही एंट्री तुम्हाला इथे बघायला मिळेल. पहिला तर चेकिंग वगैरे झालं, आता पुन्हा इथे चेकिंग आहे वाटतं, दाखवतो. इथे सॉफ्ट टॉईज वगैरे ठेवलेले आहेत आणि काही स्नॅक्स जर तुम्हाला पाहिजे असतील तिथे स्नॅक्सही अवेलेबल आहे. पॉपकॉर्न आहेत, चिप्स आहेत आणि काही बेवरेज आहेत, आईस्क्रीमसुद्धा आहे. हे सर्व तुम्हाला इथे मिळू शकतं. आतमध्ये फूड्स अलाउड नाही आहे, बाकी तुम्ही इथे येऊन तुम्ही परचेस करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर इथे काही हे पाहिजे असतील, जसे सनस्क्रीन किंवा लोशन्स वगैरे, तेही इथे अवेलेबल आहे. स्विमिंगचे कॉस्ट्यूम, ट्यूब छोट्या मुलांसाठी, हे सर्व इथे अवेलेबल आहे. हे चार्जेस अप्लाय आहेत. आपण हे स्नॅक्स काउंटर सर्व अवेलेबल आहे. आईस्क्रीम आहे, आईस गोळा आहे, फ्रूट ज्यूस आहे, पॉपकॉर्न आहे. हे याचं काउंटर आहे, तिथून तुम्ही पे करू शकता. 100 रुपीज वगैरे असे, 100, मॉकटेल 150 वगैरे असे वेगवेगळे चार्जेस आहेत.
इथे वॉटर पार्क आहे. त्या वॉटर पार्कच्या काही राईड्स तुम्हाला इथे आहेत अवेलेबल. इथून हे छोट्या मुलांचं आहे, छोट्या मुलांचे picnic आलेले आहेत. हे छोट्या मुलांच्या राईड्स इथे आहे. इथून वॉटर पार्कला स्टार्ट होते. बाकी ह्या ठिकाणी इथे तुम्हाला दिसत असेल, इथे चहा वगैरे हे सर्व पे करून तुम्हाला घ्यायचं आहे. कोणतेही कुपन्स अवेलेबल नाही आहेत. ह्या अशा राईड्स आहेत आणि ही एक मोठी राईड आहे. ह्याला इथे लेन लावायची आहे, लाईन आहे ह्यांचे. आणि त्याच्यानंतर हा, आणि राईड संपून हे असे येतात. हे बघा, ते येत आहेत, ते असे या पूलमध्ये येत आहेत.
अलग ही बोलते वेव पूल.
उधर से देखते. हा एक मोठा
क्या मैं
हे वेव पूल आहे, खूप मोठा आहे वेव पूल.
तू काय युट्यूब वर टाकते का?
जर तुम्हाला स्विमिंग पूलमध्ये वगैरे जायचं नसेल तर इथे बसायची मस्त अशी सोय केलेली आहे. असे शॅडो आहे आणि इथे सर्व बेंच वगैरे ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही इथे बसू वगैरे शकता.
ओ बाप रे, नाइस मानना पड़ेगा जो करेगा वो लगता है ऐसा, लेकिन
ते बघ. तर आता आपण वॉटर पार्कमधनं बाहेर आलेलो आहोत. आता आपण आलो आहोत अम्युजमेंट पार्कला. आता अम्युजमेंट पार्कमध्ये कोणकोणत्या राईड्स आहेत ते मी तुम्हाला दाखवते. आधी आम्हाला लंच करायचं आहे, त्याच्यानंतर ह्यांचं असंच हे आहे. आधी वॉटर पार्कमध्ये जायचं, नंतर इथे येऊन लंच करायचं आणि मग अम्युजमेंट पार्क एन्जॉय करायचं. तुम्हाला दाखवते इकडच्या राईड्स आणि लंच.
मेरा तो मैं कंफर्टेबल नहीं है. मैं भी वैसा ही.
ते जे मागे कॅफे दिसतं, विंडमिल कॅफे, तिकडे आमचं लंच होतं. तर लंच ठीकठाक आहे, तेवढं काय ठीक नाही, ठीकठाक आहे एकदम लंच. तर आमचं लंच वगैरे झालं आणि बाकीच्या ह्या राईड्स मी तुम्हाला दाखवते. कोणतीही राईड्स मी करत नाही कारण मला ते नाही जमत, त्याच्यामुळे. बाकीच्या अजून कोणकोणत्या राईड्स आहेत ते तुम्हाला दाखवते सर्व.
इथे ही अम्युजमेंट पार्कमध्येच ही राईड आहे. इथे खाली स्विमिंग पूल आहे, म्हणजे पाणी आहे आणि ही बोट आहे, ती अशी जाते येते. हे बघा, ही बोट अशी येते इथपर्यंत, पुन्हा ती राऊंड मारून जाते असं आहे. आणि खूप साऱ्या राईड्स आहेत. ही एक राईड आहे. पुन्हा छोट्या मुलांसाठी सुद्धा खूप सारं आहे. व ही एक राईड आहे. हे बघा, बाप रे, हे त्याच्यावर ते जे चेअर आहे ते उलट सुलट फिरतायत. हे बघा, त्या चेअर बघा, त्या बसतात ती गोल गोल वरच्या वर राऊंड उलट सुलट होत आहेत. किती डेंजर आहे, बाप रे बाप. आणि मी हे सर्व बघू शकते. मी कोणतीही राईड्समध्ये बसली नाही, मी कोणत्याही राईड्समध्ये गेले हो.
इन लोग कहाँ पे है?
नाही नाही.
अच्छा, उन लोग उधर ही खड़े हैं.
इथे आहे हे हनुमान लंका दहनचं शो आहे, 5D show आहे. तुम्हाला दिसत असेल, हे बघा हनुमान. आणि इतकं भारी हा शो आहे, म्हणजे पैसे वसूल होतात अक्षरशः एक शो केलं तरच. आपण हा शो केला ना खूप, <laughs> तर हा शो खूप भारी होता. तर हा एक शो करूनच पैसे वसूल झाले. मस्त 5D show जो हनुमानाने लंका दहन केलं होतं ते ह्याच्यात पूर्ण दाखवलेलं आहे. खूप मस्त असा शो आहे. आता मी 5D show बघितला आणि आता आम्ही चाललेलो आहोत मॅजिक शो बघायला, पण तिकडे हे अलाउड नाही आहे, कॅमेरा अलाउड नाही आहे. हे बघा, इथे कोणता एक मॅजिक शो आहे, तो आता आपण बघायला चाललोय. त्या शोचं नाव आहे, हा ह्या शोचं नाव U R the star असा हा शो आहे. आणि त्याच्या बाजूला ती राईड आहे, एरोप्लेन आहे, ते 3 डिग्रीज हलतायत दाखवते.
आपण डॅशिंग कारला जाऊ. चलो, डॅशिंग कार जाते. क्या उसके साथ निकालना है?
90 डिग्री हो रहा है फुल.
आता वाजले 4:15 आणि आम्ही निघतोय आता. तर मी wet n joyला जाऊन आली, खूप असं एन्जॉय केलं. मस्त असं ते रिसॉर्ट आहे, खूप मस्त असं आहे. तिकडे तुम्ही दोन्ही ॲम्युजमेंट पार्क आणि वॉटर पार्क एकाच ह्या तिकिटामध्ये तुम्ही एन्जॉय करू शकता. ॲक्च्युली तिकिटाची प्राईस काय आहे हे मला कन्फर्म माहीत नाही, कारण आम्हाला ऑफिसमधून नेलेलं होतं. त्यामुळे तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर जाऊन, गुगलवर जाऊन ते सर्च करू शकता. जेवणाच्या बाबतीत विचारा तर जेवण हे प्युअर व्हेज तिकडचं जेवण आहे. तिथे नॉनव्हेज फूड अलाउड नाही आहेत आणि आउटसाईड फूड कोणतेही अलाउड नाही. फक्त तुम्ही फ्रूट्स तुमच्याकडे असेल, एखादं चॉकलेट्स असेल आणि किंवा बेबी फूड, जर तुमच्याकडे छोटी मुलं असतील तर त्यांच्यासाठी बेबी फूड तुम्ही घेऊन जाऊ शकतात आतमध्ये. पण बाकीचं बिस्किट, रॅप, वेफर्स, चिप्स वगैरे हे तुम्ही काहीही घेऊन जाऊ शकत नाही. आणि फक्त जेवण जे आहे ते तिकिटामध्ये इन्क्लूड आहे. बाकीचं सर्व तुम्हाला स्नॅक्स वगैरे आहे स्वतःच तुम्हाला घ्यावं लागतं. बेवरेज म्हणजे कोणतेही कोल्ड्रिंक्स वगैरे काही सांगा, हे तुम्ही स्वतःच घेऊ शकता. किंवा सकाळी गेल्या गेल्या तिकडे मॉर्निंग ब्रेकफास्ट तुम्हाला मिळतो. इव्हिनिंगला काही नाही आहे. इव्हिनिंग स्नॅक्स किंवा इव्हिनिंग टी वगैरे असं नाही आहे, ते तुम्हाला स्वतःच्या पैशाने तुम्हाला घ्यावं लागणार आहे. आणि फूड हे व्हेज जरी असलं तरी हे जैन फूड आहे, विदाऊट ओनियन आणि गार्लिक, म्हणजे विदाऊट लसूण कांदाचं जी जेवण असतं ह्यांचं जैन लोकांचं ते आहे. तर असं तिकडचं आहे. आणि तुम्हाला जायला तुम्ही जर मुंबईवरनं जाणार असाल तर किमान कमीत कमी तुम्हाला 3 तासाचं ट्रॅव्हल करावं लागतं. बाय कार किंवा बाय रोड तुम्ही कार किंवा कशानेही जा, 3 तास तुम्हाला मिनिमम लागतात आणि ट्रॅफिक वगैरे थोडीफार लागते. तर असं आहे हे wet n joyचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहे. आणि बाकीचे तुम्हाला काही डिटेल्स असतील तर त्यांची वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्ही वेबसाईटवर जाऊन तुम्ही सर्व डिटेल्स तुम्ही चेक करू शकता. परंतु हे एक आहे की तुम्हाला जर ॲम्युजमेंट पार्क आणि वॉटर पार्कमध्ये दोघांसाठी वेगवेगळी तिकिटाची गरज नाही, एकाच तिकिटामध्ये ते इन्क्लूड आहे. फर्स्ट तुम्ही वॉटर पार्कमध्ये जायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर लंचनंतर आफ्टर लंच तुम्हाला जर ॲम्युजमेंट पार्क करायचं असेल तर ॲम्युजमेंट पार्क करू शकता. परंतु पुन्हा तुम्ही वॉटर पार्कमध्ये येऊ नाही शकत. म्हणजे दोघांपैकी एक असं, म्हणजे तुम्ही सांगेल की मी 2 तास वॉटर पार्कमध्ये खेळतो आणि नंतर 2 तास इथे जाऊन पुन्हा वॉटर पार्कमध्ये येतो, तर असं नाही. एकदा तुम्ही वॉटर पार्कमधून बाहेर पडले की पुन्हा तुम्हाला रिएंट्री दिली जात नाही वॉटर पार्कमध्ये. ॲम्युजमेंट पार्कमध्ये तुम्ही जाऊ शकता. असं आहे. त्याचं टायमिंग बहुतेक टायमिंग आम्ही तर थोडंसं लेट पोचलो. टायमिंग 11पासून आहे, 11 to 6 PMचं आहे वॉटर पार्क आणि 11 to 7 आहे हे अम्युजमेंट पार्कचं आहे. तर अम्युजमेंट पार्कला ते परेड वगैरे संध्याकाळी 7 वाजता वगैरे निघते, तिथपर्यंत आम्ही थांबलो नाही. पण हे तुम्हाला सर्व एन्जॉय करायचं असेल तर असं हे टायमिंगचं ड्युरेशन आहे. काही राईड्स अम्युजमेंट पार्क हे 11 नंतर काही राईड्स चालू होतात. शो वगैरे आहेत, खूप मस्त असे शो आहेत, ते तुम्ही एन्जॉय करू शकता. जर राईड्समध्ये जर तुम्ही बसत नसेल, माझ्यासारखेच जर असतील तर, जसे मी राईडमध्ये कोणत्या बसत नाही, तर तुम्ही शो जे आहेत ते शोही एन्जॉय करू शकता. You are the star हा शोही आहे तिथे, म्हणजे आपण जे जातो त्यांच्यातलेच ऑडियन्स जे असतात त्यातले 4-5 <clears throat> जणांना सिलेक्ट केलं जातं आणि पिक्चरचं मूवीचं वगैरे शूटिंग कसं होतं ते तिकडे दाखवलेलं आहे अशा प्रकारे. आणि पण तिथे कॅमेरा अलाउड नाही, कोणत्याही शोमध्ये ते कॅमेरा घेऊन जायला देत नाही, त्यामुळे ते मला काही शूट करता आलं नाही. तर असा होता हा wet n joyचा वॉटर पार्क आणि अम्युजमेंट पार्कचा एक्सपिरियन्स आणि खूप मस्त आहे. आणि ऑफिस नेता त्यामुळे आज जायला मिळतं, त्यामुळे खूप असं एन्जॉय केलेलं आहे. मला होप्स तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. बाय.